नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. या शिधापत्रिका धारकांना वीज बिल भरावे लागणार नाही, तसेच त्यांना या कामामध्येही मिळणार सूट. या संबंधी संपूर्ण अशी माहिती आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. चला तर मंडळी, जास्त वेळ न घालवता ही आनंदाची बातमी संपूर्णपणे जाणून घेऊया. तर बघा, आता केंद्र आणि राज्य सरकारकडून असे अनेक उपक्रम हाती घेतले जात आहेत, उत्कृष्ट योजना राबवल्या जात आहेत, ज्याचा लाभ मोठ्या संख्येने लोक घेत आहेत. आजकाल रेशन कार्ड खूप महत्त्वाचे कागदपत्र बनले आहे. जर तुम्ही दारिद्र्य रेषेखालील असाल तर तुम्हाला सरकारच्या नवीन योजनेचा लाभ मिळू शकतो. तुमच्याकडे बी पी एल कार्ड असले तरीही तुम्ही त्याचा लाभ घेऊ शकता. ही एक चांगली ऑफर आहे. तर मंडळी, सरकारने अंत्योदय कुटुंबासाठी बिल माफी योजना सुरू केली आहे, ज्याचा तुम्ही सहज लाभ घेऊ शकता. गरीब लोकांचे वीज बिल माफ करणे हा या योजनेमागचा हेतू आहे. ज्या गरीब कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एक लाख रुपयांपेक्षा कमी आहे ते या योजनेसाठी पात्र असतील. जर तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल तर ही बातमी तुमच्यासाठी वरदान ठरेल. तर मित्रांनो, सरकारने सुरू केलेल्या उत्कृष्ट योजनेचा तुम्ही सहज लाभ घेऊ शकता, ज्यासाठी तुम्हाला काही महत्त्वाच्या अटी जाणून घ्याव्या लागतील. सुरू केलेल्या योजनेनुसार गेल्या बारा महिन्यांची फक्त मूळ रक्कम भरायची असेल तर कमाल छत्तीसशे रुपये असेल. वीज मंडळाने ही योजना केवळ कर्जमाफीसाठी असल्याचे सांगितले आहे. तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.